आज आपण बनवणार आहोत कोळंबी मसाला. त्यासाठी वाटण करणार आहोत. त्यासाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, ओलं खोबरं, लसूण 7-8 पाकळ्या, आलं आणि 2 हिरव्या मिरच्या. वाटणासाठी वाटण तयार करण्यासाठी एका कढईमध्ये तेल टाकूया. त्यामध्ये कांदा, सर्व जे साहित्य आहे ना ते आपण या कढईमध्ये भाजून घेऊया. कांदा टाकलेला आहे. त्यानंतर टोमॅटो, एक टोमॅटो आहे, एक मोठा कांदा आहे, एक टोमॅटो आहे मीडियम साईजचा. त्यानंतर 6-7 पाकळ्या लसणाच्या आहेत, 1 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या. हे सर्व पदार्थ भाजून घेऊया. ते भाजून एका प्लेटमध्ये काढलेत बघा. आता ते थंड करून मिक्सरला फिरवून घेऊया. ओलं खोबरं नाही भाजलं, ते तसंच ठेवायचं. आता मिक्सरमध्ये ओलं खोबरं आणि कोथिंबीर पहिल्यांदा बारीक करून घेऊया. आधी खोबरं बारीक करते कारण की ते चांगलं बारीक होतं नंतर मग मिक्सरला. मग त्यात बाकीचे राहिलेले जिन्नस ते ॲड केले आणि मिक्सरला अशी फाईन पेस्ट करून घेतली. त्यानंतर फोडणीसाठी मसाले घेतलेत बघा. घरचा कांदा लसूण मसाला आहे, किचन किंग मसाला 1 चमचा आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर 1 आहे, 1 चमचा आणि हळद 1 चमचा आणि धना पावडर 1 चमचा आहे. त्यानंतर कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल गरम केले. त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली अर्धा किलो कोळंबी आहे, साफ केलेली. ती मी आता कढईमध्ये फ्राय करायला टाकते. फ्राय करून घ्यायची अशी, म्हणजे वास येत नाही आणि ती अर्धी त्यातच शिजून जाते. चांगली फ्राय करूया. त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि मीठ टाकूया अर्धा चमचा.
कोळंबी बघा कशी फ्राय झाली मस्त. त्यानंतर ती कोळंबी एका ताटात काढून घेऊया फ्राय केलेली. आता त्याच कढईमध्ये एक बारीक कट केलेला कांदा टाकायचा आणि तो चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. थोडंसं तेल कमी वाटते, थोडंसं तेल ॲड करते. चांगलं भाजून घ्यायचा कांदा. त्यानंतर मी मगाशी दाखवलेले ना जे मसाले ते त्यात टाकायचे फोडणीमध्ये, ते सर्व परतून घ्यायचे. आणि नंतर वाटलेलं आपण वाटण होतं ना जे तयार केलेलं ते टाकूया. ते पण चांगलं मिक्स करून तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं मस्त. एक नंबर ग्रेव्ही बनते, एकदम टेस्टी. खाली न लागता चांगली परतून घ्यायची आणि त्यामध्ये ते फ्राय केलेली कोळंबी घालायची. आता ती पण चांगली फ्राय करून घ्यायचं पुन्हा एकदा मिक्स करून तेल सुटेपर्यंत, खाली लागून नाही द्यायचं. आता मी ते मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी ओतून ते त्यात ॲड केले. गरम पाणी वापरायचं, हे मी गरम पाणी ओतते आता आपल्याला हवं तेवढं. गरम पाणी वापरल्यामुळे ना जी आपली ग्रेव्ही बनते ना त्याला चांगली तर्री येते आणि टेस्ट पण छान लागते. टेम्परेचर मेंटेन राहतं ना.
सगळं मिक्स करायचं आणि एक उकळी आणायची दणदणीत. आणि शेवटी 1 चमचा मीठ ॲड करायचं, मीठ ॲड करायचं राहिलेलं. आणि कोथिंबीर, भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. आणि एक उकळी आणल्यानंतर हे बघा अशी ग्रेव्ही तयार आहे मस्त. आपण ही भाकरीबरोबर खाऊ शकतो, चपाती, भाकरी, भात. मस्त छान अशी घट्ट ग्रेव्ही झाली बघा, छान. चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अशाच रेसिपीज बघण्यासाठी.